बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दोडामार्ग तालुक्यातील केर - भेकुर्ली ग्रामपंचायतनं माझी वसुंधरा अभियानांतर्गत आंब्याचं पारंपरिक वाण टिकवण्यासाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे.
माझा गाव हा डोंगर कपारीमध्ये येतो. माझ्या गावात अनेक मोठमोठे वृक्ष आजही आहेत. मात्र काही वृक्ष हे काळाच्या ओघात म्हणा किंवा जीर्ण होऊन म्हणा नष्ट होत चाललेले आहेत, ज्यामध्ये आंब्याचं उदाहरण सांगता येईल. मी जेव्हा ज्येष्ठांसोबत गोष्टीला बसतो त्यावेळी आवर्जून ज्येष्ठ सांगतात की अमुक आंबा होता, तो फार छान लागायचा, मात्र तो मोडून गेला. आत्ता सुद्धा काही असे आमचे मोठे मोठे आंबे आहेत जे आत्ता जर जपलं त्यांचं वाढ नाही तर भविष्यात या जातीचे आंबे आम्हाला खायला मिळणार नाहीत. म्हणून आम्ही सगळ्यांनी एक प्रयत्न केला की जे आता मोठे आंबे आहेत त्यांची कलमं करायची, जेणेकरून ती जातही टिकेल आणि जी जुनी गोडी आहे ती गोडी पुढच्या पिढीला सुद्धा मिळेल. या निमित्तानं हा आमचा एक प्रयत्न आहे.
एक साल एका साईडला कुठल्या एका साईडला लावा, खालून वर बांधत जायचं.
जरा लवकर पावसाच्या सुरुवातीक जून महिन्यामध्ये कोवळी रोपं भेटतात. या कोवळी रोपा जर आपण उपटून घ्यायची. आता आंब्यामध्ये एक विशेष असा की उपटून आणलेल्या रोपावर आपण बांधा शकतो उपटून, कारण ते अन्न त्याचं ह्या बाटीमध्ये असतं आणि त्याच्यामुळे उपटून आणलेला रोप बांधून एक 4 दिवसांनी तुम्ही लावल्या पिशवीमध्ये तरी चालू शकता. ह्या बांधलेला कलम 4 दिवसांनी जर ह्याचा कलम बांधताना सहज फेरो आपला बरोबर तसं फेरो मिळतात. आणि जर बाटे तुम्ही गोळा केले आणि जर बाटे उभे लावायचे, लावताना असे लावायचे, पुरायचे बाटे, एखादा खाना करायचा आणि पुरायचे, म्हणजे काय फायदा होतो बघा. तुम्ही एका बाटीवर बांधल्यानंतर पिशवीत घालताना अडचण होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.